आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरण संतप्त नागरिकांचा बदलापूर स्थानकात रेल रोको, वाहतूक ठप्प. घटनेमध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई होणार, शिक्षक मंत्री दीपक केसरकर. बदलापूर शहरातील आदर्श शाळेत 4 वर्षांच्या दोन मुलींवर अत्याचार झाल्यानंतरही पोलिसांकडून आरोपी आणि शाळेला पाठीशी घातले जात आहे. त्याविरोधात आज संतप्त नागरिकांनी बदलापूर स्थानकात एकत्र येत रेल रोको आंदोलन केले आहे. आंदोलक रेल्वे ट्रॅकवर उभे राहून पोलीस, शाळा प्रशासन यांच्या विरुद्ध घोषणा देत आहेत. त्यामुळे मध्य रेल्वेवरील अप व डाऊन दोन्ही मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी बदलापूर येथे प्रसार माध्यम प्रतिनिधींशी बोलताना सांगितले, बदलापूर येथील झालेली घटना अत्यंत दुर्दैवी असून ही घटना ज्या शाळेत घडली आहे त्या शाळेची, शाळेची कमिटी, शाळेचे प्राचार्य यांची चौकशी शिक्षण विभागाचे उपसंचालक व मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष करीत असून त्याचा प्राथमिक अहवाल घेण्यात येणार आहे. 13 ऑगस्टच्या आसपास ही घटना घडली असून या घटनेमध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येणार आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सचिन पवार, रायगड.
एक दीड तासापूर्वी किंवा 2 तासापूर्वी बदलापूरमध्ये आलो. हा सर्व जो इश्यू तयार झालेला आहे हा शाळेवरून तयार झालेला आहे. शाळेमध्ये जो घृणास्पद प्रकार हा मुलींच्या बाबतीत घडला त्या संदर्भात हे आंदोलन होतं. त्याच्यामुळे मी शाळेच्या कमिटीचे, त्याच्यानंतर तिथल्या प्राचार्य सगळ्यांची एन्क्वायरी केली. आता सुद्धा माझे डेप्युटी डायरेक्टर बरोबर आलेले आहेत, बाल हक्क आयोगाचे अध्यक्ष आलेले आहेत, त्यांची एन्क्वायरी चालू आहे. हा जो रिपोर्ट आहे, प्रायमरी रिपोर्ट, हा ज्यावेळेला माझ्याकडे येईल त्यावेळेला संबंधित मला जे काय आढळलं त्याच्यामध्ये ही बाब ही साधारण 13 तारीखच्या आसपास ही मॅनेजमेंटला कळलेली होती, तिथल्या प्राचार्यांना कळलेली होती. खरं तर अशी ज्यावेळेला गंभीर बाब असते त्यावेळेला ती ताबडतोब पोलिसांना कळवायला लागते. आणि शाळेच्या प्रशासनाच्या दोन पद्धती आहेत. एक म्हणजे ग्रँटेबल स्कूल. ग्रँटेबल स्कूलला शिक्षकांचा पगार आम्ही देतो, परंतु मॅनेजमेंट ही प्रायव्हेट असते. आणि निश्चितपणे एक चांगली शाळा त्यांनी उभारलेली आहे. 12,000 मुलं तिथे शिक्षण घेत आहेत. परंतु मुलीच्या संदर्भात झालेल्या एकंदर प्रकारामध्ये मला कोणालाही स्पेअर करता येणार नाही. शिक्षण मंत्री म्हणून माझी भूमिका स्पष्ट असते. विद्यार्थी हेच माझं अंतिम गोल आहे आणि कुठल्याही विद्यार्थ्याला काहीही झालं असेल तर सर्वांना त्याचे परिणाम भोगायला लागते. मग त्या प्राचार्य असतील, ते संचालक असतील, सगळ्यांना याचे परिणाम भोगायला लागतील. ही माझी भूमिका स्पष्ट आहे. अधिक जर माझ्याशी काही बोलायचं असेल संबंधित शाळेतल्या पालकांना, तर उद्या संध्याकाळी 4 वाजता मी पालकांना भेटायला पुन्हा या ठिकाणी येणार आहे. त्यावेळेला त्यांनी आपली म्हणणी जी काय असतील ती मला सांगावी, ती मी ऐकून घेईन. परंतु एन्क्वायरी ऑलरेडी सुरू झालेली आहे.
पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.